ती शॉपिंग करून आता निघालो आहोत नाश्त्यासाठी आणि आमच्या या छोट्या मॅडम आलेल्या आहेत. मूर्ती लहान, कीर्ती महान. आणि चला आमची. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत आणि आता मी निघाली आहे वाईला. वाईला काही कामं आहेत, तर त्या संदर्भात ताई आणि दोघी निघालो आहोत. तर आता तयारी सगळी झालेली आहे, माझी तर सगळी झालेली आहे. आता ताईंचा कॉल आला की लगेचच निघणार आहे आणि बघूयात थोडंसं, म्हणजे मीनाक्षीकडे पण जायचं आहे. तिला एक ज्वेलरी हवी आहे, तर ती ज्वेलरी पण द्यायची आहे आणि जी बाकीची कामं आहेत तर ती पण आटपायची आहेत. तर त्यासाठीच आता निघालो आहोत. खरं म्हणजे ताई त्यांच्या नंदुबाईंच्या मुलीचं लग्न आहे खानदेश जळगाव आणि तिकडे त्या निघालेल्या आहेत. तर त्यांना त्याची थोडी शॉपिंग करायची आहे आणि साड्या वगैरे पण घ्यायच्या आहेत, तर ते पाहायचं आहे, तर त्यासाठी जाणार आहोत. तर आणि बाकी पण किरकोळ खरेदी आहे, बँकेतली कामं आहेत आणि बरंच काही आहे. <laughs> तर चला, ताईंचा कॉल आला की लगेच निघणारच आहे. तर मी तर रेडी आहे, फक्त निघायची बाकी आहे. तर चला, एक 5-10 मिनटामध्ये निघतेच आहे. चला, आम्ही आलो आहोत आता मीनाक्षीच्या पार्लरमध्ये आणि इथे चालू आहे ताईंचं फेशियल करायचं आणि मीनाक्षी स्टार्ट करते. एकच मिनिट हा.
आफ्टर पण.
छान.
ओके ओके ओके, उठा मग आता.
<laughs> चला, let's go, start नाव. यांचं चाललंय तोपर्यंत आम्ही बसतो बघत कशी करते ते, आहे की नाही? 2 मिनिटं. ती शॉपिंग करून आता निघालो आहोत नाश्त्यासाठी आणि आमच्या या छोट्या मॅडम आलेल्या आहेत. मूर्ती लहान, कीर्ती महान. आणि चला, आमची गँग निघाली आहे आता मातोश्रीमध्ये. तसं गरमागरम ऑनियन उत्तप्पा आम्ही घेतलेला आहे आणि छान अशी आता आमची इथे मैफिल बसलेली आहे. भूक लागलेली तर आहेच, तर चला मस्त असा गरमागरम उत्तप्पा खायला. हो, थंडी आहे, थंडी आहे. जेवण झालं आणि आम्ही निघालो आहोत आता चहा प्यायला. अशुताई, <laughs> येडा आशुताई. चला चला, मस्त गरम गरम चहा प्यायला निघालो आहोत. मस्त असा गरम गरम चहा आणि गॉड, काय हा ग्लो! सोबतच आहे 90 किलोचा गोल्डन सोन्या.
नाही, ती व्हिडिओ बनवायची मला दुसरी.
नाद करते काय? गोल्डन सोन्या काय, 90 किलोचा गोल्डन सोन्या म्हणतात यांना. चला या, मस्त गरम गरम चहा प्यायला.
तू माझं शूटिंग करत जाऊ नको. पोट बघ किती आले बाय.
कितवा महिना चालू आहे?
होय.
आताशी 2 दिवस झाले, आजच झाले.
2 दिवस.
आजच पहिला दिवस झाला.
चला, मस्त जेवण झालेलं आहे आणि मस्त गरमागरम चहा सुद्धा पिऊन आलेलो आहे. आणि आता वेळ बघू बघू बघू, काय करतेस?
गरमागरम. तोंड धुते.
कशाने?
Face wash.
बाई, त्याच्यामुळेच माझ्यापेक्षा गोरी झाली आहेस.
आता काय, फेस वॉश ना तोंड धुतले. पॉन्ड्सचा फेस वॉश वापरते मी.
हो का?
हो.
आणि त्याने तोंड धुतेस का? वा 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 वा, त्याच्यामुळेच तुला हा असा छानसा ग्लो येतो का?
हो.
त्यामुळे आधी सिंहासनावर गेली होती फेसवॉश आणाय.
हो.
सिंहासनावर गेली होती.
हो ना?
फेसवॉश आणाय.
पॉन्ड्सचा आहे हो, माझा नाही.
तर चला, हा असाच हसी मजाक चालू असतो, चेष्टा मस्करी चालू असते. आणि आज जरा अहो मूडवर आहेत, त्याच्यामुळे आज जरा बोलतायत तरी, नाहीतर एरवी लाजतच असतात ते, खाली मान घालून बसलेले असतात जेव्हा मी व्हिडिओ बनवते त्यावेळेस.
लाजायला घरी आहे माझ्या.
रोज बोलत जा ना असं छान छान. सगळे मला असं म्हणतात की बोलत नाहीत म्हणून.
बोलत नाही गेलीस.
नाही नाही, म्हणजे व्हिडिओमध्ये बोलत नाहीत असं म्हणतात. हं? <laughs> तर चला, आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा हा शॉर्ट बट स्वीट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.